नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. बैलगाडा क्षेत्रातील एक मोठा असा नावाजलेलं नाव म्हणजेच गौतम भैया काकडे. तर मित्रांनो, ह्याच गौतम भैया काकडे यांनी स- निंबाळकर सरांचा सुंदर हा खरेदी केला आहे. आपण पाहिलं असेल की मागच्या दोन तीन महिन्यामध्ये सुंदरला लाखाची करोडोची बोली लागत होती, परंतु आज सुंदरला विकण्याचा निर्णय निंबाळकर सरांनी फायनली घेतलेला आहे. तर गौतम भैया काकडे यांच्या दावणीला आज सुंदर गेलेला आहे आणि नक्कीच तो येणाऱ्या भविष्य काळात बकासूर सोबत आपल्याला सुंदर अशी जोडी पळताना दिसणार आहे. तर निंबाळकर सरांनी सुंदरला का विकलं हे अजून काही समजलं नाही, परंतु मोठी अशी विक्रमी किमतीला गौतम भैया काकडे यांनी सुंदरला घेतलं आहे आणि त्यांच्या दावणीवर आज दाखल झालेले आहे. तर मंडळी, पुन्हा एकदा नव्याने सृष्टी गौतम काकडे या नावाने छकडा पळणार आहे. जसं की गौतम भैया काकडे यांनी सर्जाला आपल्या दावणीमध्ये चांगलं भविष्य घडवलं होतं, तसं या सुंदरचं पण नक्कीच यांच्या दावणीला भविष्य घडेल. आणि सुंदर देखील एक छान बैल आहे, अतिशय वेगवान आणि तुफान. बिंजोरला देखील त्यांनी चांगले चांगले गाड्या मारलेल्या आहेत आणि घाटावरती पण त्यांनी चांगले असे एक नंबर दोन नंबर प्रत्येक मैदानात चर्चेला ठरणारा असा हा सुंदर आज गौतम भैया काकडे यांच्या दावणीला गेलेला आहे. तर एवढीच आजची अपडेट. पुढील माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.